रुग्णांना सर्व आजारांवर उपचार मिळावेत या हेतूने डॉक्टर निलेश गांगुर्डे व डॉक्टर वैशाली गांगुर्डे या दाम्पत्याने रुग्णांना एकाच छताखाली सर्व सोयी मिळाव्यात या हेतूने गंगापूर रोडवरील सोमेश्वर या ठिकाणी गांगुर्डेस पेंक्युअर क्लिनिक अँड रिहॅब सेंटर चालू केले आहे. या सेंटरचे भव्य उद्घाटन सोहळा नाशिकच्या आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, सहाय्यक कामगार आयुक्त मुंबई शिरीन लोखंडे, डॉक्टर नारायण देवगावकर, भाजपा शहराध्यक्ष महेश हिरे या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी बहुतांशी नागरिकांनी त्या ठिकाणी उपस्थिती दर्शवली. या सेंटरमध्ये रुग्णांसाठी काय उपाययोजना असतील या सर्वांची माहिती डॉक्टर निलेश गांगुर्डे व डॉक्टर वैशाली गांगुर्डे यांनी Lokshastra Newsशी बोलताना दिली आहे. तसेच जास्तीत जास्त नागरिकांनी या सेंटरमध्ये उपस्थिती दर्शवून उपचार घ्यावेत असे आवाहन देखील करण्यात आले. दरम्यान या उद्घाटनाप्रसंगी नाशिकचे आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, सहाय्यक कामगार आयुक्त मुंबई शिरीन लोखंडे, डॉक्टर नारायण देवगावकर, भाजपा शहर अध्यक्ष महेश हिरे, हिरमन पालवे, गुलाबराव गांगुर्डे, इंदुबाई गांगुर्डे, नंदू जाधव, मनीषा जाधव, वैशाली पालवे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर निलेश गुलाबराव गांगुर्डे. मी फिजिओथेरपिस्ट आहे आणि त्यासोबत मी ऑस्टिओपॅथ आणि कायरोप्रॅक्टर पण आहे. मी गेल्या बारा वर्षापासून नाशिकमध्ये फिजिओथेरपिस्ट म्हणून आहे आणि मी बऱ्याच हॉस्पिटलला ऑन कॉल म्हणून अटॅच्ड आहे. पण इथे आता गंगापूर रोड सोमेश्वर परिसरामध्ये पाटील लॉन्सच्या मागे मी माझं स्वतःचं क्लिनिक आणि रिहॅब सेंटर सुरू केलं आहे. क्लिनिकचं नाव आहे डॉक्टर गांगुर्डेस पेन क्युअर क्लिनिक अँड रिहॅब centre. तर हे आज आपल्या क्लिनिकचं उद्घाटन आहे चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर मी तुम्हाला लोकांना हेच आवाहन करतो की ह्या परिसरामध्ये कुठेच असं फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टिक क्लिनिक नाही, तर आम्हाला लोकांना सेवा करण्याची तुम्ही संधी द्यावी. आणि फिजिओथेरपी म्हणजे काय, सगळं पेशंटचा व्यायाम घेणे, त्यानंतर तुमचं फ्रॅक्चर झालं, हिप रिप्लेसमेंट झाली, नी रिप्लेसमेंट झाली, त्यानंतर डॉक्टर तुम्हाला तर आयुष्य देतात, पण आयुष्यभर तर तुम्ही पलंगावर बेडवर झोपून तर नाही राहू शकणार ना. त्यानंतर पण तुमच्या उठणं, बसणं, चालणं, फिरवणं, सगळं एक्सरसाइज करणं ते येतं. त्यासोबत ऑस्टिओपॅथ आणि कायरोप्रॅक्टर म्हणजे मी त्याचं स्पेशल फेलोशिप केलेली आहे. फेलोशिपमध्ये त्याच्यामध्ये कायरोप्रॅक्टरमध्ये काय तुमचे मणक्यांचे दुखणे, मान पाठ दुखी, तुमचा मणका सरकला तर तो मी अलाईन करून देतो. म्हणजे जसं तुम्ही गाडीची व्हील अलाइनमेंट करता तसं मी बॉडीची अलाइनमेंट करतो. एकदा अलाइनमेंट झालं की बॉडी तुमची नॅचरली हील होते. इथे मी कुठेच काही औषधं मेडिसिन देत नाही. सगळं आमचं मॅन्युअल, आम्ही मॅनिप्युलेटिव्ह थेरपिस्ट आहेत आणि आमचे इन्स्ट्रुमेंट्स असतात, त्याच्याने आम्ही ट्रीटमेंट देतो. आणि त्यासोबत माझ्या वाईफ पण इथे असणार आहेत, त्या स्वतः होमिओपॅथी डॉक्टर आहे. होमिओपॅथी काउन्सिलिंग तुम्हाला भेटेल.
वरून त्या गेल्या पाच वर्षापासून नाशिकच्या एका नामांकित हॉस्पिटलमध्ये I C U R M O आहेत. तर ते इथे जी पी प्रॅक्टिस पण असणार आहे, म्हणजे तुम्हाला सर्दी, ताप, खोकला, I V लावणं, आपल्याकडे ई सी जी मशीन पण अवेलेबल असणार आहे. तर सगळ्या सोयी सुविधा आहे. वरून त्या डाएट अँड न्यूट्रिशनिस्ट पण आहे, म्हणजे तुम्हाला त्याचा आहार सल्ला वगैरे आजारपणामध्ये वेगवेगळ्या ते पण इथे भेटेल. तर एक मी लोकांना आवाहन करतो की तुम्ही आम्हाला सेवेची संधी द्यावी आणि आम्ही सगळ्याच लोकांचं, लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांची इथे ट्रीटमेंट होणार आहे. आणि सोबतच मेडिकल पण आहे, म्हणजे तुम्हाला गोळ्या, औषधं पण काही लागले तर सवलतीच्या दरामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर वृषाली जाधव गांगुर्डे. आम्ही अ, सोमेश्वर परिसरात भारत पेट्रोल पंपाच्या मागे अ, नवीन क्लिनिक सुरू केले आहे, डॉक्टर गांगुर्डेस पेनक्युअर क्लिनिक अँड रिहॅबिलिटेशन सेंटर. अ, मी अ, नाशिकमध्ये नाशिकच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये अ, गेल्या तीन चार वर्षापासून प्रॅक्टिस करत आहे. आता मी स्वतःची प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. अ, माझे हजबंड डॉक्टर निलेश गांगुर्डे यांनीही या क्लिनिकमध्ये फिजिओथेरपी आणि कायरोप्रॅक्टिक प्रॅक्टिस सुरू केली आहे. तरी आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी आम्हाला सेवेचा अ, सेवेची संधी द्यावी. अ, क्लिनिकमध्ये जनरल प्रॅक्टिस, अ, ताप, सर्दी, खोकला, बालरोग, स्त्रीरोग, तसेच डे केअर सेंटर आहे. अ, तिथे ब्लड रिपोर्टची पण व्यव ब्लड रिपोर्ट टेस्ट करण्याची पण व्यवस्था आहे. E C G machine available आहे आणि सर्व प्रकारचे औषधे पण अ, मिळतील.
Dietitian, nutrition.
माझं स्पेशलायझेशन डाएट अँड न्यूट्रिशनमध्ये झालेलं आहे. मेडिकल विविध मेडिकल कंडिशन्समध्ये कोणत्या प्रकारचा आहार घ्यायला पाहिजे, कशा प्रकारे घ्यायला पाहिजे, ते सर्व मी अ, समुपदेशन देते.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.